बावधनचा लक्ष पण आजच्या मैदानात दाखल झालं बघा आदतच्या मैदानामध्ये. बावधनचा लक्ष.
नमस्कार.
तुमचं नाव काय हो?
पप्पू जगन्नाथ कुलकर्णी.
आज कुणाला घेऊन आलाय?
हे सैतानला घेऊन आलोय.
शैतान. कोणत्या गावचा?
शेनवडी.
शेनवडीचा.
हा, शेनवडी.
आज कुणासोबत नियोजन आहे?
हा, ती काय माहीत नाही पण हां, चांगलं.
चांगलंच असेल हा? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय नाव आपलं?
नमस्कार. समीर.
कुठून आलायत काय?
तलेगाव संभाजीनगर.
लांबून आलाय. कधी निघाला होता?
हा, आम्ही परवा निघाला आता.
हे तर कुणापाशी थांबला होता काय?
इथं ते आपलं एक मित्र आहे राहुल म्हणून, त्यांच्या इथं थांबलो होतो आपण.
हां, नाव काय काय कुणाला घेऊन आलाय काय?
ते सुलतान घेऊन आला आपण.
सुलतान.
हा.
कोणत्या गावचा म्हणला तो?
तलेगाव, चुमण्यास गाव.
तर ते त्यांच्या गावचा आहे.
हा.
फायनल झालेत का व्हायच्या?
हा, पन्नास पन्नास केसरीवर झालं, सव्वा नंबर केलं त्यांना.
हे हे इथे गुलाल झालाय?
हा, त्यांचा अजून पहिलाच झाला, दुसऱ्यानं आला.
किती गुलाल आहे तिकडे?
मी दोन आपलं इथं
आज कोणासोबत नियोजन आहे काय?
अं, जुगार म्हणून एक बैल आहे, त्यांच्याबरोबर नियोजन आहे त्यांचं.
ह्याच्या आधी पाहिली गाडी? पहिल्यांदाच नियोजन?
नाही, पहिल्यांदाच जुगारमध्ये.
पहिल्यांदाच. कोणत्या खांदी पळतो हा?
उजवा खांदी पडतो.
एकच खांदी?
हा, सुलतान.
पब्लिकनं.
हा, पब्लिक ना मध्ये.
तिकडे किती गुलाल आहे तुमच्या इकडे?
त्यांचं बिनजोडमध्ये भरपूर गुलाल झाले आमचे. बिनजोडमध्ये लई गुलाल झाले, लय भरपूर झाले.
चांगला पळ
बिनजोडमध्ये प- आता पट शहरात आमचं पट चालू झालं, तिथं सव्वा केलं त्यांना.
हम्म.
हा.
चांगला पळतोय.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. हे बघा आजच्या आदत मैदानात खाली पळाय निघालाय वादळ. अर्जुन पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या आदत मैदानात. बकेडून पण आजच्या आदत मैदानात दाखल झालाय बघा. कसं आहे, हलग्यांचा आवाज ऐकतोय. कसं आहे?
नमस्कार.
काय नाव तुमचं?
तात्या माने त्यांचे.
आज कुणाला घेऊन आलाय?
हा, पिस्टनचा.
कुणाला घेऊन आलाय आज? पिस्टन. कोणत्या गावचं पिस्टन?
माळशिरस.
फायनल झालेलं आहे त्या पिस्टनच्या अंगावर दिसतंय डावीनं.
हम्म.
दोन्ही खांदी पोहतो का डावीनं पोहतो?
दोन्ही
कुठं कुठं फायनल झाले?
ते तर पहिल्यांदाच नेसतोय ह्या ह्याळी.
कुठं? आज कसं नियोजन आहे पिस्टनचं?
पिस्टनचा आता केला पायरा, ते कुठला आहे मला माहित नाही पण.
चांगलाच असेल हा? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. जी शेड बेकडे मोशी यांचा लक्ष पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या. लक्ष्या.